पहलगाव येथील अतिरेकी हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या देशवासियांना जनसंवाद न्यूजतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. जनसंवाद न्यूजतर्फे आपणा सर्वांचे स्वागत. आपणास माहीतच आहे, आपण प्रत्येक वेळीस विविध सामाजिक समस्येवर चर्चा करतच आलेलो आहोत. आज असाच एक प्रश्न विषय घेऊन मी आपणासमोर आलेलो आहे, तो म्हणजे पुणे शहरातील वाहतूक समस्येचा. पुणे शहरातील शहर वाहतूक शाखेचे विशेष करून येरवडा ते वाघोली व खराडे ते हडपसर या विभागाच्या अधिकाऱ्यांनी घेतलेले तुघलकी निर्णय. आपले हप्तेखोरी वृत्ती व निष्क्रियपणा लपविण्यासाठी व जनतेला आम्ही वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यासाठी काहीतरी कार्यवाही करत आहोत हे दाखविण्यासाठी वाहतूक व्यवस्थेत केलेले बदल हे केविलवाणा प्रयत्न वाटतो. पुणे महानगरपालिकेच्या हद्दीत चोवीस तास जड वाहने चालतात, याकडे त्यांचे पूर्णपणे दुर्लक्ष आहे, कारण त्यांच्याकडून त्यांना हप्ते मिळतात. या वाहनातून बांधकाम साहित्याचे ने आण चालू असते. ही वाहने वाहतुकीचे कोणतेही नियम पाळत नाहीत. त्यातील मटेरियल रस्त्यावर पडल्याने पर्यावरणाचा ऱ्हास होतो. तसेच या वाहनामुळे कित्येक निरपराध नागरिकांचे बळी गेलेले आहेत. त्याचप्रमाणे प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनावर देखील कोणतेच बंधन नाही. यामध्ये प्रामुख्याने ट्रॅव्हल्सवर तर कोणाचेच नियंत्रण नाही. पुणे शहरात उपप्रादेशिक परिवहन कार्यालय अस्तित्वात आहे की नाही असे भासते, कारण ट्रॅव्हल्समध्ये जाणाऱ्या प्रवाशांची यादी परिवहन विभागाकडे किमान चोवीस तास द्यावी असा नियम आहे. परंतु हे सर्व नियम हप्तेखोरीमुळे धाब्यावर बसविले जातात. यांचा तर स्टॉप शंभर मीटरवर असतो. एक गाडी थांबली त्यामागे किमान पन्नास वाहने थांबावे लागतात. तसेच हे वाहन ओव्हरटेक करताना कोणाचाही विचार करत नाही. तसेच ओला, उबेर, रॅपिड इत्यादी कंपन्यांमुळे वाहतूक व्यवस्थेचे तीन तेरा नऊ बारा वाजलेले आहे. कारण या वाहनधारकांना रॉंग साईडने जाणे, स्टॉप कुठेही उभा करणे याचा विचार न केलेलाच बरा. त्यात भर म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात सहा रिक्षा बंद असताना पुणे शहरात त्या टप्पा पद्धतीने वाहतूक करतात व त्यामध्ये प्रवासी जनावरांप्रमाणे भर सारखे भरतात. या सर्व गोष्टींना कारणीभूत पुणे शहर वाहतूक शाखा व पुणे प्रादेशिक परिवहन कार्यालयाची हप्तेखोरी वृत्ती कारणीभूत आहे. त्यामुळे पुणे शहरात वाहतूक व्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. याकडे माननीय पालकमंत्री, पुणे जिल्हा व संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावे, अन्यथा या विरोधात जनताच आंदोलन करेल असे सांगण्यात येत आहे.